एकूण पाच शिखरं आहेत, तीन मजल्यांचं मंदिर उभं राहत आहे. शेवट तळमजला जो आहे त्या ठिकाणी फक्त एकाच मूर्तीची आता बावीस जानेवारीला आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी आणि आपल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पूजनीय सरसंघचालक मोहनजी भागवत यांच्या शुभ हस्ते त्या ठिकाणी होणार आहेत. त्याचबरोबर आपल्या हिंदू धर्मातील जे विविध दीडशे संप्रदाय आहेत त्या दीडशे संप्रदायाचे चार हजार महंत, आचार्य, गुरु हे सर्वजण त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर त्या ठिकाणी रात्रंदिवस जे कारागीर खपतायत त्यांचे प्रतिनिधी म्हणून दोनशे कारागीर त्या प्राणप्रतिष्ठेसाठी त्यांना निमंत्रण दिलेलं आहे. आणि विविध देशांमधल्या आपल्या हिंदू बांधवांना जे आपलं प्रतिनिधित्व संपूर्ण जगामध्ये करतायत अशा पन्नास देशांमधल्या निवडक प्रतिनिधींना सुद्धा निमंत्रण दिलेलं आहे. एकूण सात हजार निमंत्रित त्या ठिकाणी या कार्यक्रमासाठी असणार आहे. पहिल्या मजल्यावर जे काही पहिल्या तळमजल्यावर जे काही प्राणप्रतिष्ठा होणार आहे तिथे फक्त एकटे प्रभू रामचंद्र असणार आहेत. ते रामलल्लाच्या स्वरूपातली जी काही प्रति त्यांची मूर्ती आहे तिची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. बाल स्वरूप आहे म्हणून तिथे दुसरं कोणी असणार नाही. त्याच्या वरचा जो मजला आहे म्हणजे आपण त्याला पहिला मजला म्हणू, त्या पहिल्या मजल्यावर प्रभू रामचंद्र असतील, लक्ष्मण असतील, सीता असेल, भरत असेल, शत्रुघ्न असेल. म्हणजे पहिला मजला हा राम दरबाराचा असेल आणि त्याच्यावरचा जो मजला आहे तो मात्र मोकळा असणार आहे. त्याला मंदिराचं स्वरूप आहे परंतु तेथे कुठलीही मूर्ती नसेल. त्याचं कारण असं आहे की तिसरा म्हणजे दुसरा मजला जो आहे तो फक्त मंदिराला स्थिरता येण्यासाठी बांधण्यात आलेला आहे. स्थिरता येण्यासाठी मी का म्हणतोय, मंदिर बांधकामामध्ये कुठल्याही प्रकारचं सिमेंट, कुठल्याही प्रकारचं लोखंड किंवा स्टील वापरलं जात नाहीये. कारण लोखंड आणि सिमेंट याचं आयुष्य फार फार तर दीडशे वर्षापर्यंत असतं. त्या ठिकाणी राजस्थानचा जो काही गुलाबी दगड आहे, ग्रॅनाइट आहे, त्या दगडाचं एकमेकामध्ये गुताव करून त्या ठिकाणी ते मंदिर बांधलं जाते. आणि जिथं धातूची आवश्यकता आहे तिथं तांब वापरलं जाते, जेणेकरून या मंदिराची आयुष्य हे एक हजार वर्षापेक्षा जास्त असेल. हे मंदिर उभं राहत असताना तिथं जे काही पाया गाळताना खोदकाम करण्यात आलं, असं लक्षात आलं की जे काही मंदिर ज्याच्यावर बाबरी ढाचा होता तो पाडल्यानंतर त्याच्या खाली एक मंदिर सापडलं की जे सहाव्या ते सातव्या शतकातील असेल, ते स्कंदगुप्ताने बांधलेलं होतं. ते मंदिराचे अवशेष काढल्यानंतर त्याच्या खाली आणखी एक मंदिर सापडलं की जे दोन हजार वर्षापूर्वी विक्रमादित्याने बांधलेलं होतं. म्हणजे खाली दोन मंदिरांचे अवशेष मिळाले. मग आपल्याला शंका येईल की खाली दोन मंदिरं कसे काय त्या ठिकाणी, त्याच्यावर मंदिर होतं ते पाडून समजा बाबराने ते मीरबाकीने बांधलं, तर त्याचा प्रॉब्लेम, त्याची अडचण अशी आहे की शरयू नदीच्या पात्रात हे मंदिर आहे आणि शरयू नदी संपूर्ण रेती आहे, तिचं पात्र अतिशय विस्तीर्ण अशा प्रकारचं आहे. त्या पात्रामध्ये नदीच्या अंतप्रवाहामुळे हे मंदिर खचली आणि ती जमिनीच्या खाली गाडली गेली. मग आता असं होऊ नये म्हणून अत्याधुनिक तंत्रज्ञान त्या ठिकाणी वापरलं जाते. तीनशे फूट बाय चारशे फूट आपल्या कानपूर असेल, गुवाहाटी असेल, मुंबई असेल, दिल्ली असेल, या ठिकाणचे जे का आपले सर्वोच्च तंत्रज्ञान संस्था आहेत I I T, तिथल्या तंत्रज्ञानांना बोलवलं आणि त्यांच्याकडून तिथे एक विशिष्ट प्रकारची जमीन तयार करून घेण्यात आलेली आहे, तीनशे फूट बाय चारशे फूट आकाराची. त्याला इंजिनिअरिंग मिक्स असं म्हटलं जातं की त्या जमिनीला पाण्याच्या अंतप्रवाहाचा कुठलाही परिणाम त्याच्यावर होणार नाही. पाण्याचा प्रवाह कुणालाही लुटू शकतो म्हणून मंदिराच्या एका बाजूला चाळीस फूट खोल आणि चाळीस फूट रुंद अशा प्रकारची एक भिंत बांधली जाते, ज्याला रिटेन्शन वॉल असं म्हणतात. त्या रिटेन्शन वॉलमुळे पाण्याचा प्रवाह, अंतप्रवाह जरी सुरू झाला तरी तो अडला जाणार आहे, परिणामी मंदिरावर कुठल्याही प्रकारचा परिणाम होणार नाही. भूकंपरोधक अशा प्रकारचं मंदिर या ठिकाणी बनवलेलं आहे. संपूर्ण देशाचा जसा निधी संकलनामध्ये हातभार होता तसा राम मंदिर उभारणीमध्ये सुद्धा संपूर्ण देशाचा हात त्या ठिकाणी लागतोय. राजस्थानचा गुलाबी ग्रॅनाइट दगड आपण बांधकामासाठी वापरतोय, पायासाठी कर्नाटकचा काळ्या रंगाचा ग्रॅनाइट त्या ठिकाणी वापरतोय. आसाम मधले कारागीर काम करतायत, राजस्थान मधले कारागीर काम करतायत. मोठ्या अभिमानानं सांगेल की परि-, मंदिर परिसरामध्ये काही पुतळे उभे करायचे आहेत, ते पुतळे तयार करण्याचं, त्याचं ढाचा तयार करण्याचं काम आपल्या जिल्ह्यातले नगरचे प्रमोदजी कांबळे प्रख्यात चित्रकार, त्यांना ते काम त्या ठिकाणी मिळालेलं आहे. ही आपल्या सर्वांच्या दृष्टीने अभिमानाची गोष्ट आहे. या मंदिराला चव्वेचाळीस दरवाजे आहेत, लाकडी दरवाजे आहेत आणि आपल्या महाराष्ट्राचा एक अभिमानाची गोष्ट आहे की आपला बल्लारशा जो विदर्भातला भाग आहे तिथलं अतिशय चांगल्या प्रकारचं उच्च प्रतीचं सागवान आपण त्या ठिकाणी त्या मंदिरासाठी पाठवलं आहे. त्याच्यामधून हे चव्वेचाळीस दरवाजे त्या ठिकाणी बनणार आहेत. अशा प्रकारचं पाच सभा मंडप असणार, पाच शिखर असणार भव्य दिव्य मंदिर दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण होणार आहे. आता फक्त पहिल्या मजल्याचं काम होते. साडे चौदा फूट उंची असणारी प्लिंथ, त्याला पंचवीस ते तीस पायऱ्या दिव्यांगांसाठी, आपल्या बंधू भगवान बंधू भगिनींसाठी वर जाण्यासाठी तिथे व्हीलचेअर्स असणार आहेत, लिफ्ट असणार आहे, रॅम्प असणार आहे, सगळ्या सोयी केल्या जाणार आहेत. मित्र हो, प्रभू रामचंद्र हे सबके राम होते. कुठल्या खालच्या जातीचे आणि वरच्या जातीची मक्तेदारी त्या ठिकाणी नव्हती. त्याचं प्रतीक म्हणून सर्व आपल्या हिंदू धर्मियांमध्ये असणारे जे वेगवेगळे पंथ असतील, वेगवेगळ्या जाती असेल की ज्यांचा प्रभू रामचंद्राशी संबंध आला त्यांचे मंदिर सुद्धा त्या ठिकाणी बांधले जातात. ऋषी वाल्मिकी असतील, वशिष्ठ ऋषी असतील, अशा ऋषींचे मंदिर त्या ठिकाणी बांधले जातात. जटायूंचं स्मारक त्या ठिकाणी उभारलं जातंय. त्याचबरोबर इतरही अन्नपूर्णा देवी असेल, सूर्यदेव असेल, यासारखे मंदिर सुद्धा परिसरामध्ये उभारले जातात. परंतु हे संपूर्ण काम दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण होणार आहे. रामलल्लाची प्रतिष्ठा जशी सो सोमनाथाची प्रतिष्ठा गर्भगृह तयार झाल्यानंतर करण्यात आली, तशीच आपण आधी प्रतिष्ठापना करून घेतोय. बाकीचं उर्वरित काम चालू जा-, होण-, चालू राहणार आहे.
बावीस जानेवारी नंतर आपल्या सगळ्यांना अयोध्येला जायला मिळणार आहे. मी या निमित्तानं आपल्या सगळ्यांना नम्र आवाहन करील की आपण प्रभू रामचंद्रांचं प्रत्यक्ष दर्शन घेण्याचं, साक्षीदार होण्याचं भाग्य आपल्या सर्व पिढीला लाभलेलं आहे. आपण त्याचा लाभ निश्चित घ्यावा. प्रभू रामचंद्रांच्या दर्शनाला आपण अवश्य जावं. बावीस जानेवारीला आपल्या सर्वांना जाणं शक्य नाही. आपण आपल्या गावामध्ये बजरंगबलींचं मंदिर असेल, आपलं ग्रामदेवतेचं मंदिर असेल, त्या ठिकाणी एकत्रित जमावं, एकत्रित प्रतिष्ठापनेचा कार्यक्रम बघावा. प्रभू रामचंद्रांची आणि जे काही आपलं ग्रामदैवत आहे त्याची आरती एकत्रित करावी, गोडधोड नैवेद्य करावा, सडा संवर्जन करावं, गुढ्या उभाराव्यात, भगवे ध्वज उभारावेत, मिरवणुका काढाव्यात आणि दिवाळी साजरी करावी. जय राम श्रीराम जय जय राम हा तेरा अक्षरी मंत्र आहे. माझं या निमित्तानं आवाहन असेल की बावीस जानेवारीला सर्वांनी हिंदू घरातील प्रत्येक सदस्याने या मंत्राचा किमान एकशे आठ वेळा जप त्या ठिकाणी करावा. या मंत्राची इतकी ताकद आहे की संपूर्ण चैतन्य आपल्या देशभर तयार होईल. आणि आपल्याला अजून ज्या दोन गोष्टी आपल्याला बाकी आहेत, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, ते पण आपल्याला ताब्यात मिळणार आहे.